Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. आणि यंदा शनिवारी म्हणजेच सात डिसेंबर रोजी चंपाषष्ठी साजरी केली जाणार आहे. हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि देव खंडोबा यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबा मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या नावाने ही ओळखले जातात, जे भगवान शंकराचे दुसरे रूप आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला जेजुरी येथे खंडोबा अर्थात मार्तंड भैरवाचे नवरात्रीप्रमाणे षडरात्रोत्सव सुरू होतो आणि याची सांगता होण्यास दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी अर्थात चंपा षष्ठी. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून ओळखलं जातं. हा भगवान शंकराच्या अवतारपैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचं स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या सहा दिवसांनी संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची विधी असते. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याचे पान, पैसे, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणून तीन वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाला पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलणे व तो फेडणे याला फार महत्त्व आहे. म्हणून या दिवशी आपल्याला काही सेवा तर करायच्या आहेत, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळीच घरात जाळायचं या झाडाचं एक पान. हे पान जाळल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही ताबडतोब पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार किंवा shree swami samarth लिहायला अजिबात विसरू नका.
तंत्रक्रियांमध्ये विविध झाडं आणि रोपट्यांचा उपयोग केला जातो. असेच एक झाड आहे रुईचं. हे झाड महादेवांना अत्यंत प्रिय आहे. महादेवांच्या पूजेमध्ये या झाडाची पानं अर्पण करणे शुभ मानले जाते. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्रसाधनेचे जनक आहेत. याच कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाला विशेष महत्त्व दिलं जातं. ज्या घरामध्ये रुईचं झाड असतं तेथे कायम सुख समृद्धी राहते, तसेच सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. शास्त्रानुसार रुईची फुलं शिवलिंगावर चढवल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तसेच जुन्या रुईच्या झाडाच्या मुळाशी श्री गणेशाची प्रतिमा निर्माण होत असते आणि ती चमत्कारिक लाभ देणारी असते. ज्या घरासमोर रुईचं झाड असतं त्या घरावर कधीही जादू टोणे, मंत्र तंत्र या वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. अशा लोकांवर महालक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून चंपाषष्ठीच्या दिवशी ज्या झाडाचं पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे ते म्हणजे पांढऱ्या रुईच्या झाडाचं आपल्याला एक पान जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. कारण खंडोबा म्हणजे साक्षात महादेवांचंच स्वरूप आहे. आणि म्हणूनच आपल्याला रुईच्या झाडाजवळ जाताना एक तांब्याभर पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे. कारण हळद म्हणजे भंडारा आणि चंपाषष्ठीच्या दिवशी भंडाऱ्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर असं हे जल घेऊन जायचं आपल्याला पांढऱ्या रुईच्या झाडाजवळ. झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम हे जल आपल्याला अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला एक रुईच्या पान तोडायचं आहे आणि ते पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे पान आपल्या घरी आणल्यानंतर त्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता ह्या पानाची आपल्याला पेस्ट ही तयार करायची. आता तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून पेस्ट करू शकतात किंवा अगदी तुम्ही मिक्सरमध्ये वाटलं तरीही चालणार आहे. आता ह्या रुईच्या पानाच्या पेस्टमध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आणि त्यात ते मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे. आता मातीची एक पंती घ्यायची आणि त्या पंतीमध्ये आपल्याला हे रुईचे पानाची पेस्ट आणि तूप एकत्र केलेलं जे मिश्रण आहे ते टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला दोन फुलवाती घ्यायच्यात आणि त्या दोन फुलवातींना एक फुलवात आपल्याला बनवायची आणि ही फुलवातसुद्धा आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला मुठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर जो आपण दिवा तयार केलेला आहे तो ठेवायचा. आता हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची. असा हा दिवा आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित केल्यामुळे आपल्या घरावर महादेवांसोबत माता लक्ष्मीची सुद्धा विशेष कृपा ही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दुःख आहे, दारिद्र्य, दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा दिवा आपण सकाळीच प्रज्वलित करणार आहेत म्हणून संध्याकाळपर्यंत हा दिवा जो आहे तो शांत होऊन जाणार आहे. तर आपल्याला काय करायचं, संध्याकाळी सहा वाजल्यानंतर ह्या दिव्यामध्ये ज्या वाती आहेत त्या तशाच ठेवायच्या. त्याचबरोबर आपल्याला ह्या दिव्यामध्ये दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्या, तसेच दोन लवंगा टाकायच्यात आणि देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला ह्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फिरवताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय किंवा येळकोट येळकोट जय मल्हार या मंत्राचा जप करत करत आपल्याला संपूर्ण घरामध्ये हा धूर जो आहे तो फिरवायचा. संपूर्ण घरामधनं फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन आपल्याला ही पंती जी आहे ती ठेवायची आहे. आपल्या जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत ह्या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात अशाच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.